बऱ्याच ठिकाणी आपण पाहतो की उसाला तुरा आलेला असतो. तुरा आल्यानंतर उसाची वाढ पूर्णपणे थांबते आणि पक्वता वाढत जाते. तुरा आल्यानंतर साधारण 1 ते 1.5 महिन्यात उसाची तोडणी झाली नाही तर काही जातींमध्ये उसाला पांगशा फुटणं, दशी पडणं, वजन घटणं आणि साखर उतारा कमी होणं अशा प्रकारचं नुकसान होतं. थंडी असेल तर अशा प्रकारचं नुकसान कमी प्रमाणात होतं, पण तापमान जसजसं वाढत जाईल तसं ऊसाचं वजन आणि साखर उतारा घटून नुकसान होतं. ऊस उत्पादनात साधारण 20 ते 25% आणि साखर उतार्यामध्ये सुद्धा घट येते. त्यामुळे अशा तुरा आलेल्या ऊसाची लवकर तोडणी करणं आवश्यक आहे. तुरा येण्यामुळे एवढं नुकसान होत असेल तर तुरा येण्याची नेमकी कारणं काय आहेत हे आधी जाणून घेऊया. जसं ऊसाचं उत्पादन हे निवडलेल्या जातींवर अवलंबून असतं, तसंच तुरा येण्याचं प्रमाणही ऊसाच्या निवडलेल्या जातींवर अवलंबून असतं. ऊसाच्या सर्व जातींमध्ये तुरा येण्याची क्षमता असते, पण जातीनुसार तुरा येण्याच्या प्रमाणात फरक आढळून येतो. काही जातींमध्ये लवकर तर काही जातींमध्ये उशिरा तुरा येतो. को 419, को 7219, को सी 671 आणि को 94012 या जातींना लवकर तुरा येतो, तर को 740, को एम 7125, को एम 88121, को 8014 आणि को 86032 या ऊस जातींना उशिरा तुरा येतो. तसंच तुरा येण्याचं प्रमाण हे विभागानुसार वेगवेगळं असतं. जसं केरळ, तमिळनाडू, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि दक्षिण महाराष्ट्र या ठिकाणी ऊसाला तुरा लवकर येतो आणि जास्त प्रमाणात येतो, आणि जसजसं उत्तरेकडे जाऊ तसं ऊसाला उशिरा तुरा येतो. ज्या वर्षी पावसाचं प्रमाण ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये जास्त असतं त्या वर्षीही ऊसाला जास्त प्रमाणात तुरा येतो. दिवसाच्या आणि रात्रीच्या तापमानात फरक कमी असल्यासही ऊसाला तुरा येतो. हवेतील आर्द्रतेचं प्रमाण आणि जमिनीतील पाण्याचं प्रमाण जास्त म्हणजेच पाणथळ जमिनीत तुऱ्याचं प्रमाण जास्त असतं. भारी जमिनीत उशिरा तर हलक्या जमिनीत लवकर तुरा येतो. पाणी साठून राहणाऱ्या जमिनीमध्ये नत्र जरी असलं तरी त्याचं शोषण पिकाच्या मुळाद्वारे योग्य प्रमाणात न झाल्यामुळेही तुरा येतो. जास्त पाऊस असणाऱ्या भागामध्ये उथळ आणि निचऱ्याच्या जमिनीतून नत्र जास्त प्रमाणात वाहून गेल्यामुळेही ऊसाला जास्त प्रमाणात आणि लवकर तुरा येतो. सुरू पूर्व हंगामी हंगामात ऊसाची लागवड केली तर सर्वसाधारणपणे नोव्हेंबर ते डिसेंबर या काळात ऊसाला तुरा येतो. तर मे जूनमध्ये लागवड केलेला ऊस ऑगस्ट सप्टेंबर या काळात कांड्या सुटण्याच्या अवस्थेत असतो. त्याला 3 ते 4 कांड्या आलेल्या असतात. अशा ऊसाला तुरा येण्यासाठी अनुकूल हवामान मिळालं तर त्याला त्याच वर्षी नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये तुरा येऊ शकतो. आता पाहूया तुऱ्यामुळे होणारं नुकसान कमी करण्यासाठी कोणते उपाय करायचे.
ऊसाची लागवड शिफारस केलेल्या जातींची दिलेल्या हंगामात आणि वेळेवरच करावी. ऊसाच्या लवकर पक्व होणाऱ्या कोसी 671, को 94012, VSI 434, को 8014 या ऊस जातींची तोडणी अगोदर करावी. शिफारस केलेल्या खतांची मात्रा योग्य प्रमाणात आणि योग्य वेळीच द्यावी. पाणथळ जमिनीत पाण्याचा निचरा होण्यासाठी योग्य त्या उपाययोजना कराव्यात. तसंच ऊसाला नेहमी नत्राची मात्रा विभागून द्यावी. याशिवाय ऊसाच्या शेतात पाणी साठून राहणार नाही याची काळजी घ्यावी. अशा प्रकारे काळजी घेतल्यास ऊसातील तुरा येण्याचं प्रमाण रोखता येतं.